वणी ग्रामीण रुग्णालयाच्या कारभारावर गंभीर प्रश्न चिन्ह निर्माण झाले आहे, कारण तेथे मुदतबाह्य औषधे उघड्यावर टाकून जाळल्याचे धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ही केवळ एक साधी प्रक्रियात्मक चूक नसून सार्वजनिक आरोग्य आणि पर्यावरणिक सुरक्षेच्या स्थापित नियमांचे एक गंभीर उल्लंघन आहे, ज्यामुळे स्थानिक समुदाय आणि पर्यावरणाला मोठे धोके निर्माण झाला आहे. वणी ग्रामीण रुग्णालय नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणावरून चर्चेत येत असतं. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी समस्यापासून औषधे वितरण, विजेचा स्वच्छतेचा प्रश्न नेहमीच असतात. हे ग्रामीण रुग्णालय समस्येचे आगार आहे. दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी 11:30 वाजेच्या दरम्यान वणी ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात मुदतबाह्य औषधे उघड्यावर टाकून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मोठ्या प्रमाणात औषधांचा साठा होता. असे औषध उघड्यावर जाळता येतात का, हे येथील रुग्णालयाच्या अधीक्षक यांना माहीत नाही का? वणी ग्रामीण रुग्णालयातील मुदतबाह्य औषधांचा साठा मोठा होता. यात गोळ्या, काही इंजेक्शन, सुया, अजून बरेच साहित्य होते. अशा मुदतबाह्य औषधांचे वर्गीकरण करून मग विल्हेवाट लावायची असते तर, परंतु येथील कर्मचाऱ्याने ती तसदी घेतली नाही. इंजेक्शनच्या सुया सुद्धा यात जाळण्यात आल्या. ज्या ठिकाणी जाळण्यात येते त्याच्या बाजूला रहिवाशी वस्ती आहे. त्या केमिकलयुक्त धुरामुळे त्यांना त्रास होऊ शकतो, याची दक्षता घेण्यात आली नाही. Lokshastra Newsसाठी वणी प्रतिनिधी धनेश्वर जाधव.